मित्रांनो आपण पाच पांडव यांचे श्रीमद भागवत गीता ज्ञान भवन या ठिकाणी प्रवेश करणार आहोत so, सो मित्रांनो आपल्याला आपले शूज ह्या ठिकाणी काढून ठेवायला लागतील त्यानंतरच आतमध्ये प्रवेश मिळेल आपल्याला सो so, मित्रांनो अतिशय सुंदर हे ठिकाण आहे आणि शांत आहे या ठिकाणी धर्मग्रंथ हे खरे जीवनग्रंथ आहेत university cosmos earth and us world peace center alandi dr vishwanath karar mit world place university pune india mission world peace center alandi and mit world peace university Pune india firmly believes in the saying of the 13th century philosopher saint sri naneshwar that the entire universe is manifestations of pure consciousness and intelligence and the center further identifies itself with the assertions made by the greatest visionary scientist of the 20th century dr albert einstein that i believe in god who reveals himself in the order orderly harmony of the universe and i further believe that intelligence is manifested throughout mother nature which amply which Ampli clarifies the very essence and philosophy behind science and religion, spirituality. It strongly confirms that the purest form of the divine music of the life signifies the harmony of science and spirituality. द मिशन ऑफ द वर्ल्ड पीस सेंटर आळंदी अँड एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी पुणे इंडिया इज चॅम्पियन द कॉज ऑफ प्रमोटिंग द कल्चर ऑफ पीस इन द वर्ल्ड थ्रू द अप्रोप्रिएट अंडरस्टँडिंग द इ अँड फिलॉसॉफी ऑफ द वर्ल्ड रिलिजन सो आईज आपण हे आता यांचं मिशन वाचलं अतिशय सुंदर त्यांनी या ठिकाणी आपल्याला संत ज्ञानेश्वर आणि आल्बर्ट आयनस्टाईन यांचे संदर्भ घेऊन वर्ल्ड पीस किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला ह्या ठिकाणी आल्यानंतर कळतं सो गाईज हे जागतिक शांतता डोम त्याबरोबर त्याच्या लगत असलेलं हे ज्ञान भवन आहे भगवद्गीता ज्ञान भवन भारतीय परंपरेत भगवद्गीता सुंदर असा ग्रंथ आहे भवनात आपल्याला प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला पाच पंड दर्शन होते आणि आतमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला यज्ञ दिसून येतो सो गाईज आतमध्ये जाऊन आपण ज्ञान भवन हे कसं आहे बघूयात अतिशय सुंदर आणि प्रत्येक खांबावर इथं मेसेज दिलेले आहेत प्रत्येक धर्माचं या ठिकाणी इथं केलेलं आहे हिंदुझिझम इस्लाम बुद्धिजम ख्रिश्चॅनिटी सिख जैनिझम हे प्रामुख्याने जे धर्म आहेत रिलिजियस स्क्रिप्चर्स आर ट्रू लाईफ गायडिंग स्क्रिप्चर्स या ठिकाणी आपल्याला संपूर्ण मेसेज बघायला मिळतो रिलीजियस स्क्रिप्चर्स आर ट्रू लाईफ गायडिंग स्क्रिप्चर्स कर्मण्ये वाधिकार ते मा फलेशु कदाचन मा कर्म फल त स्व कर्मानी यू हॅव एव्हरी राईट टू वर्क बट नॉट एक्सपेक्टिंग द फ्रुट्स ऑफ इट लेट्स द फोकस नेवर बी ऑन द फ्रुट्स नेवर बी इनॅक्टिव्ह धर्मग्रंथांची शिकवण आहे हे आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे स्वामी विवेकानंद आणि प्राध्यापक विश्वनाथ कराड आतमध्ये आपल्याला कृष्ण आणि अर्जुन अतिशय सुंदर कृष्ण आणि अर्जुनाचा रथ इथं आपल्याला पाहायला मिळतो ज्या अर्जुनाचं सारथीपथ कृष्णाने स्वीकारलं होतं आणि कृष्णाला शेवटी अर्जुनाला चमत्कार दाखवायलाच लागत मित्रांनो या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता यामध्ये ज्ञान नॉलेज याबद्दल काय वर्णन आहे त्याबद्दल इथे आपल्याला वाचायला मिळते प्राणिपातेन परीप्रश्ने सेवया उपदेशांती ते ज्ञान ज्ञानीनस्तत्वदर्शिन म्हणजे काय अंडरस्टँड द ट्रू नेचर ऑफ दॅट नॉलेज बाय अप्रोचिंग एल्युमिनेटेड इल्युमाइंड सोल इफ यू प्रोस्ट्रेट ॲट देअर फिट रेंडर देम सर्विस अँड क्वेश्चन देम विथ अॅन ओपन अँड गाईल्ड गाईडलेस हार्ट दोज वायज सियर्स ऑफ ट्रूथ विल इन्स्ट्रक्ट यू इन दॅट नाॉलेज न हि ज्ञान सदृश पवि पवित्रमेह विद्येते तस तस् तत्सव योगसंसी कालनात्मना विदांती ऑन अर्थ देर इज अ नो प्युरिफायर ॲज अ ग्रेट ॲज अ नॉलेज ही हू हॅज अटेंड प्युरिटी ऑफ हार्ट थ्रू ए प्रो लॉंग प्रॅक्टीस ऑफ कर्म योग ॲटोमॅटिकली सी इज द लाईट ऑफ द ट्रूथ In the self in course of time. Sraddha Sanyatendriya Para Shanti Machi Rena Digachanti. He who has mastered his sense is exclusively devoted to his practice and he is full of faith, attains knowledge. Having had the revelation of truth, he immediately attains supreme peace. इन द फॉर्म ऑफ गॉड रिअलायझेशन वा काय सुंदर या ठिकाणी भगवद्गीतेमध्ये आपल्या नॉलेजबद्दल वर्णन केलेलं आहे की आपण जे नॉलेज गेन करतो प्रत्येक गोष्टीचं आणि त्यासाठी इथं कशा पद्धतीने आपल्याला ते नॉलेज आत्मसात केलं पाहिजे आणि त्याचं सॅटिफ सॅटिस्फॅक्शन नॉलेज आत्मसात केल्यानंतर कर्मयोग ते ज्ञानेश कर्मयोग ज्यावेळेस आपण आ, करतो कर्म करतो आपण त्यानंतर जे काय आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं दॅट इज द इथं खाली शेवटची लाईन दिली इन द फॉर्म ऑफ गॉड रिअलायजेशन खूप छान माहिती दिली आहे या ठिकाणी आपल्याला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेतील महत्त्व पटवून देताना दिसत आहेत त्यावेळेस रणभूमीमध्ये अर्जुन संभ्रमात होता की माझ्या आप्तजनांवर मी बाण कसा उगारू किंवा कसं त्याला तो धजावत नव्हता त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण यांना अर्जुनाला गीता सांगावी लागली आणि त्यातनं गीता ही पूर्ण तयार झाली त्याचंच हे वर्णन जे रणभूमीवर वर्णन केलेले ती श्रीमद्भागवद्गीता आपण ही रोजच्या वाचनात बऱ्याच जणांच्या असते तर त्या रणभूमीतील हे स्टॅच्यू इथं साकारलेलं आहे अतिशय सुंदर आहे ते आपण गोल फिरून बघूयात सुबक अशी सुंदर श्रीकृष्णाची मूर्ती आहे अर्जुन आहे इथे धनुष्य बाण प्लस घोडे घोडे तर अतिशय खरेच वाटतात खूप सुंदर आहे श्री युद्धभूमीमध्ये ज्यावेळेस अर्जुन संभम संभ्रमात पडला की आता मी बाण कसा उगारू एम आय टी कॉलेज असेल विश्वराज हॉस्पिटल असेल परत जागतिक शांतता डोम असेल सर्व काही इथे आपल्याला प्राध्यापक वि प्राध्यापक व डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी कार्य केलेलं त्यांचं हे या फलकामधून आपल्याला कळून येते खूपच सुंदर सर्व धर्मसमभाव या ठिकाणी आपल्याला दिसून येतो या ठिकाणी इस्लाम धर्माबद्दलही सांगितलेले डिवाइन नॉलेज गॉड थॉट गुड वर्ड गुड थॉट गुड वर्ड अँड गुड डीड ज्ञानतेह सविज्ञान मह वाचाम्यशेत या वा नेह भूह्यजनत वशिष्यते। लेट मी रिवील द एंटायर नॉलेज टू यू आफ्टर रिसीविंग विच यू विल फाइंड ऑल अदर नॉलेज वर्थलेस एज नरेटेड बाय लॉर्ड श्रीकृष्ण क्या बात? महर्षि वेदव्यास क्रिएटर ऑफ द एंशंट इंडियन डिवाइन नॉलेज टेक्स्ट नरेटिंग द महाभारत टू द लॉर्ड गणेश म्हणजे महर्षी श्री गणपती कर्वी महाभारत लिहून घेतलेला आहे ए वे ऑफ लाईफ भागवत गीता यदा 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 ही धर्म से ग्लायर भारत अभ्युताथन धर्म से तदात्मन सृजाम्य हम लॉर्ड श्रीकृष्ण ऐशियस अर्जुन दैट व्हेनेवर देर विल बी डिके ऑफ राइटनेस ऑफ व्हेनेवर यू विल मैनिफेस्ट इट्सेल्फ आई विल टेक बर्थ जिथे ज्या ज्या अन्याय हुए अधर्म वाढ़ेल क्या भगवान श्रीकृष्ण जन्म भगवान श्रीकृष्णाने आश्वस्त केले अर्जुनाला त्यावेळेस मी या धर्तीवर पुन्हा पुन्हा जन्म घे जैनिझम आगम सूत्र डिवाइन नॉलेज बुद्धिजम ए वे ऑफ लाईफ डिवाईन नॉलेज पूर्ण ब्रह्म योगिनी त्यागमूर्ती श्रीमती प्रयाग अक्का कराड एकोणीसशे एकवीस ते दोन हजार तेरा विश्वरूपदर्शन ब्रह्मांड स्वरूप फ्रॉम स्पिरिच्युअलिटी युनिवर्स कॉस्मॉस टू सायन्स तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर महाराज तत्वज्ञ संत श्री तुकाराम महाराज डॉक्टर आल्बर्ट आइन्स्टाईन फिलॉसोफर संत ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय आत्मरूप आणि तुकाराम महाराज म्हणतात अनु रेणू तोकडा तुका आकाशा एवडा थोडक्यात इथे इंग्लिशमध्ये काय दिले द सॅल्युटेशन्स टू ओम द अल्टिमेट ट्रूथ द अल्टिमेट रियालिटी द ऑलमायटी गॉड सॅल्युशन टू सेल्फ कन्सायन्सनेस प्युअर Intelligence, true nature of the soul. Tukaram Maharaj said, "I am the smallest of the smallest of the small particles of the universe, which occupies the entire universe." That the God, practic, God particle. And he I "Einstein method, I believe in God, who reveals Himself in the orderly harmony of the universe, and I believe that intelligence is manifested throughout Mother Nature.' Wow, nice." 算了，算了。